कालच्या उबाठा सेनेच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्याच्या आधी काही नव्यानं उगवलेल्या यूट्यूबर्सने धडाका लावला होता की आज होणार. काय होणार तर युती होणार, युती होणार नाही तर युतीची घोषणा तरी होणार. एका महाभागानंतर असं पसरवलं होतं की उबाठांचा मेळावा सुरू असताना मध्यंतराला raj Thackeray येणार आणि थेट व्यासपीठावरून शिवसैनिकांना संबोधणार. पण दुर्दैवानं यातलं काहीच घडलं नाही. उबाठा अजून किती दिवस जनतेच्या, महाराष्ट्राच्या मनात काय चाललंय याचा अंदाज घेत बसणार आहेत हे माहीत नाही. युतीच्या चर्चा ज्या पद्धतीने होत आहेत त्या सगळं अंदाजावर अडकलेलं आहे आता गाडं. पण ज्या दिवशी त्यांना अंदाज येईल मग तो जो काय असेल तो त्यानुसार ते ठरवतील. आजवर अनेकांनी निरीक्षणं नोंदवली आहेत, भाकीतं केली आहेत, पण मी या सगळ्या प्रश्नावर एवढंच सांगेन की उबाठा आणि मनसे यांच्यात युती वगैरे मला तरी अशक्य वाटते. होणार की नाही वगैरे काही नाही, युती होणारच नाही हा माझा अंदाज आहे. आता आकंठ गाळात रुतलेला माणूस ज्याच्याकडे येणारा कुठलाही हात असो तो हात घट्ट धरून ठेवतो, स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो की मी तुमच्या सगळ्यांच्या मनात असेल तरच हा हात धरेन, महाराष्ट्राच्या मनात असेल तरच हा हात धरेन असं बोलतो. अरे तुम्ही गाळात रुतत चाललायत, आता तुमचं सगळं संपत चाललंय अस्तित्व, आणि कुणीतरी हात दिलाय किंवा एक हात दिसतोय जो धरायचा आहे, तर त्यासाठी एवढे आडेवेडे. महाराष्ट्राच्या मनात असेल, तुमच्या मनात असेल तेच होईल कधी? मित्रांनो, या दोन्ही पक्षात प्रचंड मोठ्या प्रमाणात असेही लोक आहेत की ते एकमेकांच्या विरोधात लढतायत म्हणून त्यांचं अस्तित्व आहे, राजकीय अस्तित्व म्हणतोय मी. यांच्या वरिष्ठ नेत्यांनी वन फाईन मॉर्निंग तसं ठरवलं आपण एक व्हायचं तर यांचं राजकीय करिअर संपून जाईल. दुसरं महत्त्वाचं म्हणजे मनसेच्या निर्मितीनंतर या पक्षाने जेवढ्या निवडणुका लढवल्या त्यात त्यांनी शिवसेनेचीच मतं खाल्ली. कारण स्पष्ट आहे, दोन्ही पक्ष एकाच ठाकरे घराण्यातल्या नेत्यांचे, त्या दोघांमध्ये राजकीयदृष्ट्या वितुष्ट आलं म्हणून ते वेगळे झाले. पण shivsena या मोठ्या परिवारातूनच एक फांदी निघाली मनसे. मोठ्या प्रमाणातला युनिफाईड मराठी मतदार हा विभागला गेला. राज ठाकरेंची क्रेज, त्यांचं आकर्षण, बाळासाहेबांचं प्रतिरूप, वक्तृत्व हे महत्त्वाचे घटक शिवसेनेच्या मतांमध्ये फूट पाडून गेले. दोन हजार नऊ वगळता आजवर मनसेला लक्षणीय असं यश मिळालेलं नाही तरीसुद्धा. पण मनसे किंवा मनसेचे उमेदवार हे शिवसेनेची मतं कापण्यासाठी किंवा खाण्यासाठी कामाला येतात हे मात्र सिद्ध झालं. मनसेचे हे उपद्रव मूल्य मग राजकीय पक्ष वापरून घ्यायला पाहू लागले. sharad pawar आंनी सगळ्यात आधी आपला नंबर लावला, पण मनसेला त्या बदल्यात राजकीय लाभ मात्र मिळू दिला नाही. नंतर दोन हजार चोवीसच्या लोकसभेला भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सेनेनं मनसेला चुचकारण्याचा प्रयत्न केला, तेव्हा मात्र मनसेला खातं खोलता येईल अशा जागा सोडण्याची mahayuti नं तयारी दर्शवली होती.
पण त्या जागा शिवसेनेच्या वाटणीच्या होत्या, त्यामुळे एकनाथरावांनी मनसेचा उमेदवार तिथे लढेल पण चिन्ह मात्र शिवसेनेचं असेल अशी अट घातली. नेमकं त्यावरूनच फिसकटलं. पण या सगळ्या घडामोडींकडे मातोश्रीवर बसलेले उद्धवजी फार बारकाईनं बघत होते. त्यांचा सखोल अभ्यास सुरू होता आणि अभ्यासाअंती त्यांना हे साफ कळून चुकलं की आपल्या एक गठ्ठा मतांवर आजवर मनसे डल्ला मारत होती, पण ती मतं त्यानंतरच्या काळात मनसेची स्वतःची म्हणता येतील अशी होत गेलेली आहेत. मनसेचा एक कोर वोटर तयार झाला आहे. दोन हजार बावीसला सेनेतच फूट पडली आहे, त्यामुळं मनसेची एक वोट बँक तयार झाली आहे. आता दोन हजार बावीसला शिवसेनेतच फूट पडली आणि त्यामुळे आधे इधर आधे उधर अशी त्यांच्या मतांची विभागणी झालेली आहे, ती साफ दिसते आपल्याला. पण मनसेचे जे मतदार आहेत, जे माननीय बाळासाहेब ठाकरेंना दैवत मानतात, त्यांच्या मनात जर मराठीच्या मुद्द्यावरून किलमिश पसरवलं, त्यांना हे पटवून दिलं की मनसे किंवा राज हे निवडणुकीचं राजकारण करतायत, मतांचं राजकारण करतायत, पण मराठी माणसांचे खरे कैवारी हे आम्हीच आहोत मातोश्रीवर बसलेले, तर पाहुण्याच्या काठीनं साप मारल्यासारखं होणार आहे. आणि उद्धवजींच्या मनात हेच आहे. सध्या उद्धवजी सतत मनसेचं नाव न घेता तुमच्या सगळ्यांच्या मनात जे असेल ते होईल असं सरसकट महाराष्ट्राच्या जनतेला संबोधतायत. तेव्हाच हे स्पष्ट होत आहे की त्यांना राज यांच्यासह युती करायचीच नाहीये. पण आम्ही तर सकारात्मक होतो, त्यांनीच महाराष्ट्राच्या शत्रूंशी हातमिळवणी केली. महाराष्ट्राचे शत्रू कोण तर भाजपा आणि शिंदेंचा मिंदे गट. हा समज सार्वत्रिक करून त्यांना मुंबईतल्या मराठी मतांवर एकट्यानं डल्ला मारायचा आहे. आता हे अजून निर्णय घेत नाहीयेत जो काय घ्यायचा आहे तो. कार्यकर्ते उतावळे झालेत. महाराष्ट्रातला भाबडा मराठी माणूस जो बाळासाहेब किंवा ठाकरे या आडनावावर प्रेम करतो, त्यांना दैवत मानतो, त्यांनाही आशेला लावून ठेवलंय. दोन हजार चौदाला आणि दोन हजार सतराला अशा दोन्ही खेपेला उबाठांनी मनसेला युतींच्या चर्चांमध्ये गुंतवून ठेवलं. त्यांच्यासमोर उपलब्ध असणाऱ्या इतर पर्यायांवर त्यांना पाणी सोडावं लागलं. सध्या मुंबईतल्या एकशे दहा मराठी बहुल प्रभागांचा विचार केला जाताना दिसतोय आपल्याला. त्यातही मनसेच्या प्रभावाखालच्या जागा या एकशे दहा पैकी बऱ्याच प्रभागात आहेत. त्या ठिकाणी मनसेला थेट ॲडव्हान्टेज आहेच नाही म्हणायला, पण मनसे ज्यांच्या सोबत असेल त्यांनाही फायदा होणार आहे. दुसऱ्या बाजूला मनसेला सोबत घेणं हे भाजपला उत्तर भारतीय मतांसाठी अडचणीचं ठरू शकेल, पण शिंदे सेना आणि उबाठा या दोन्ही सेनांसाठी ते फायद्याचं असणार आहे. इथे एक नवीन नरेटिव्ह आता शिंदे सेनेचा विषय निघाला, त्यामुळे एक नरेटिव्ह पसरवण्याचं कारस्थान काही पाकिटमार पत्थरकार लोकांकडून सुरू आहे की मनसे आणि उबाठा सेना एकत्र आली तर सगळ्यात जास्त नुकसान हे एकनाथ शिंदेच्या सेनेचं होणार आहे.
पण यामागे कुठलाही लॉजिकल बेस दिसतोय का, तर नाही. आज जवळपास ऐंशी प्रभागांमधले माजी नगरसेवक जे शिवसेनेचे होते किंवा इतरही पक्षांचे होते, प्लस काही वजनदार पदाधिकारी, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, अमुक तमुक, हे शिंदे सेनेत प्रवेश करते झालेत. त्यांच्या विजयाच्या शक्यता या जवळपास नव्वद ते पंच्याऐंशी टक्के इतक्या आहेत. क्वचितच काही जागा अटीतटीच्या होतील कदाचित निवडणुकीत. मग शिंदे सेना कमकुवत कशी ठरते? ग्राउंड लेवलला काय चाललंय याचा अजिबात अभ्यास न करता सुपारी घेऊन विश्लेषण करणाऱ्या यूट्यूबर्सची संख्या सध्या वाढत चालली आहे. त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केलेल्या साठ माजी नगरसेवकांच्या वॉर्डातली स्थिती जाणून घेतली तर त्यांच्या तिथल्या ताकदीची, पक्षीय बांधणीची कल्पना त्यांना येऊ शकते. त्यानंतरच त्यांनी विधानं करावीत. हे नगरसेवक येताना एकटे नाही तर आपल्या पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची फौज सोबत घेऊन आलेले आहेत. आता त्यांनी मागच्या पाच वर्षात किंवा त्याच्याही म्हणजे जवळपास आठ वर्ष केलेलं काम त्यांच्या बाजूने आहे. त्यामुळे किमान या साठ वॉर्डांमध्ये मतदारांकडून या माजी नगरसेवकांना प्रथम प्राधान्य मिळू शकतं हे विसरता कामा नये. मग समजा शिंदेंना भाजपासोबतच्या युतीची किंवा त्या युतीच्या फलस्वरूप आणखी काही तीस पस्तीस जागा जिंकता आल्या आणि त्या जिंकणं सोपं गेलं तर ते शंभर पार सहज जाऊ शकतात. इथं गाडं अडतंय ते भाजपच्या भूमिकेवर येऊन. भाजप दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी किती जागा लढवणार, शिंदेंना किती लढवायला देणार, अजितदादांच्या गटाला काय मिळणार, हा तिढा जर सुटला योग्य वेळी तर महायुतीला कुठल्याही कुबड्यांशिवाय महापालिकेवर सत्ता ही सहज मिळवता येईल. फक्त मग नंतर महापौर कुणाचा, कुणाला जास्त जागा मिळायला हव्यात, कुणी जास्त जिंकायला हव्या होत्या, आणि या सगळ्या गोष्टींमुळं कदाचित थोडी आणीबाणी निर्माण होऊ शकते. पण मला वाटतं यापेक्षा उबाठा सेनेचा प्राण जो या मुंबई महानगरपालिका नावाच्या पोपटात अडकलाय तो पोपट मारून टाकणं हेच जर ध्येय ठेवून जर हे लोक चालले महायुतीवाले तर उत्तम होईल. मागच्या पंचवीस वर्षांपासून मुंबईसारख्या देशाच्या आर्थिक राजधानीच्या शहराची जी लूट या एकाच राजकीय घराण्यानं चालवली आहे ती लूट थांबवता येईल. उबाठा सेना सध्या मनसेला जाहीर सभा आणि पत्रकार परिषदांच्या माध्यमातून डोळा मारते, पण अधिकृत प्रस्ताव पाठवून किंवा भावाने भावाला थेट फोन करून सोक्षमोक्ष लावणं हे मात्र टाळलं जात आहे. याचाच अर्थ हा होतो की कंटाळून जर मनसेनं महायुतीचा मार्ग धरला, हात धरला किंवा ते स्वतंत्र लढले तर मग हे बोलायला मोकळे की आम्ही तर मराठी मतांच्या एकत्रीकरणावर दोन पावलं मागे आलो होतो, आमची इच्छा होती युती करण्याची, पण बघा मनसे भाजपच्या सत्तेच्या ताकदीपुढे झुकली, दिल्लीश्वरांपुढे झुकली, जगात भाऊ हा सुद्धा भावाचा होत नाही असा नवा सहानुभूतीचा डाव टाकून पुन्हा माहेरच्या साडीचे प्रयोग मुंबईकर मराठी माणसांपुढे सादर केले जातील. उद्धवजी हे पोटात एक ओठात एक आणि करतात भलतंच अशा स्वभावाचे आहेत हे राज ठाकरेंना चांगलंच ठाऊक आहे. तेव्हा ते मात्र रिलॅक्स आहेत.
बोंबलणारे वेगळेच आहेत. म्हणजे कसं आहे की यजमान निवांत आहे, नवरा झोपलाय, नवरी पार्लरला गेली आहे, पण वाजंत्रीच बहुत गलबला करू लागली आहेत. जणू काही मुहूर्त टाळायला लागलाय. तसं काहीच नाही आहे आणि हे जे आहे ते लवकर स्पष्ट होईल असंही वाटत नाही आहे. हे लोक हा खेळ सावल्यांचा अजून लांबवणार एवढं निश्चित आहे. कदाचित उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत ही उत्सुकता ताणली जाईल असं वाटतंय, पण युती मात्र काही होणार नाही. तुम्हाला काय वाटतं, मनसे उबाठा युती होईल, मनसे भाजपासोबत जाईल की mahayuti मनसेला चौथा बिडू म्हणून सोबत घेईल? मुंबईत कदाचित सगळेच पक्ष अशा परिस्थितीत स्वतंत्र लढण्याच्या मनस्थितीत येऊ शकतात, असंही होऊ शकतं. ह्या सगळ्या शक्यता आहेत, पण नेमकं काय होणार आहे याबद्दल आजच्या घडीला कोणी ठामपणे वक्तव्य करू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं हे महत्त्वाचं आहे, त्यामुळे कमेंट्स करून जरूर कळवा मला. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.